हे असंच मुकुट मला इथं साडेतीनशे रुपये सांगत होते, तर मग मी म्हटलं घेऊन या, घेऊन चल. हे मला किती एकशे ऐंशी रुपयाला भेटलं. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर बॅगा तसेच आहेत, तर ते म्हटलं सगळं सामान काढून ठेवते आणि काय काय आणलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. जास्त काही नाही, थोडंफार जे होतं ते आणलेलं आहे, ते पण शेअर करते. बाकीचे पण कामं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर बॅगा तसेच आहेत, तर ते म्हटलं सगळं सामान काढून ठेवते आणि काय काय आणलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. जास्त काही नाही, थोडंफार जे होतं ते आणलेलं आहे, ते पण शेअर करते. बाकीचे पण कामं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. म्हणलं तर सामान काढून ठेवते, साफ करून पण ठेवावं लागेल. इथं धुतले तरी चालेल, पण हे नाही एवढे धुतात, कारण मग खराब होऊन जातं. काय काय आणलेलं आहे ते कपडेच यात, बाकीचं तर मी दाखवलं होतं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये काय काय आणलं ते. तर हे पिल्लूचे कपडे आहेत नवीन आणि दोन ब्लाऊज घेतले ते पण दाखवते मी तुम्हाला, ते जवळून दाखवेल थोडंसं. आणि हा ब्लाऊज मी जो तुम्हाला व्हिडिओ माझा राहिला बहुतेक, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी, खूप मस्त निघाला. दोनशे काहीतरी चौदा रुपयामध्येच होता, पण एकदम मस्त आणि व्यवस्थित बसला. पण तुम्ही फोटो पण पाहिले असेल माझे ह्याच्यावरती. आणि उलट छान डिझाईन आहे. ते जेव्हा ढोबळे जेवणाच्या वेळेस मी घेतला होता तो चारशे रुपयाचा होता, त्या मानाने तर हा खूप म्हणजे खूप चांगला भेटून गेला. पण हे ब्लाऊज काय फंक्शनमध्येच घालता येतात, असे काय जास्त घालता येत नाही. तर हे पिल्लूचेच कपडे आहेत. तर ही साडी जी आहेत ना ती आत्याने लग्नाला घेतली, तुम्हाला दाखवते. तर ही साडी लग्नाला घेतलेली आहे, मी तुम्हाला जवळून दाखवेल. तर बघू आता ब्लाऊज शिवल्यानंतर कशी दिसेल, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा कशी दिसेल असं. पण ती एकदम जास्त अशी जास्त चमचम वाटते मला, म्हटलं बघू, कारण ही डिझाईन जास्त चमचम अशी जास्त म्हणजे हेच वाटते बघा, अशी आहे.
अशी रेड कलरचं काठ आहे आणि पदर पण रेड कलरचंच आहे. बघा अशी आहे. त्यानंतर ही डिक्सीची लेगीज आणली, कारण इथं भेटत नाही, तीनशे रुपयाला तिथं भेटून जाते कोपरगावला, म्हणून मग ती आणली. त्यानंतर ही साडी तर हळदीचीच मी घेतली होती. आणि त्यानंतर ही पर्स मम्मीच्या पर्ससोबत आली होती, तर मग मी माझ्यासाठी घेऊन आले, कारण मम्मी काय जास्त यूज करणार नाही अशी, कारण याचं बंद पण मोठं होतं आणि बाहेर जायला म्हटलं बरी आहे. तशी छोटीशी मी पाहिलेलीच आहे. आणि ही घेऊन जाऊन पण काही म्हटलं मी घालणार होते लग्नाला, पण नाही घातली. आता ही पिल्लूच्या बर्थडेलाच घालू बहुतेक, आता ही अशीच राहील. आणि हे मेकअपचे सामान वगैरे आहे, हे बांगड्या पण व्यवस्थित. आणि हे अगरबत्तीचं आणलंय. आणि त्यानंतर ते मुखवटा मी कुठेतरी ठेवला, ते शोधत होते पण ते सापडत नाही. त्यानंतर हे कानाचे वस्त्र आणले. गावाकडून आलं ना तर बॅगा खाली करायच्या आणि धुवायचं, त्यातच खूप म्हणजे खूप मेहनत जाते. सगळं सामान करा, सगळे कपडे धुवा पुन्हा. आणि ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला कसं आहे नक्की कमेंट करा. एक मला जास्त आवडला, पण नंतर असं वाटलं हा रेड नव्हता घ्यायला पाहिजे, कारण हा रेड ना ते वरती मला नंतर लक्षात आलं की पूर्ण इथपर्यंत आहे, तर म्हणजे गळासमोरचा, आणि मग तो व्यवस्थित दिसेल की नाही काय माहीत. तसं हा ब्लॅक मस्त आहे, यात व्हाईट पण असतो आणि हा ब्लॅक आहे. तर हे जवळपास पाच साडेपाचशेला दोन भेटले मला ऑनलाईन. मला असं वाटतं स्वस्त भेटले असते, पण आता मी घेतले नंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं जाऊ दे. तर हे असं आहे. कोणता छान आहे तर नक्की सांगा मला. मला हा जास्त आवडला, कारण हा कोणत्या पण साडीवरती ब्लॅक कसं मॅच होऊन जातं आणि दि दिसेल पण छान. तर बघा असं आहे.
त्यानंतर यात्रेतून हे सामान आणलं मी तुम्हाला जवळून दाखवते, एवढ्या लांबून काही दिसणार नाही. आणि बाकीचं तर मग हे रेग्युलरचंच आहे डेलीचं माझं. तर ही पण बॅग रिकामी करायची आहे. तर हे तुळशीच्या बिया आणल्यात मी मंगळ, कारण तुळसच येत नव्हती, तर एवढं सगळं मग तिथून घेऊन आले. म्हटलं ह्या टाकले ना तर उगलच काही झालं तरी आता हे सगळं लावून देते मी. आणि त्यानंतर ही जी साडी आहे, जसं बघितलं होतं तुम्ही, मी घातली होती, जी की मी माझ्या त्या आत्याच्या मुलीसोबत गेले होते, पायलसोबत, तर तिच्या घरी घेतलेली आहे ही. तर म्हणजे आम्हाला तिथं कसं कलवरी गेलं ना तर ते लोकं साड्या म्हणजे घ्यावंच लागतात ते कपडे, तर ही तिथली आहे. तर अशी आहे बघा, छान आहे. हा कलर मला आवडला म्हणून मग मी हा घेतलेला. तर एवढंच. आणि बाकी जे आणलं होतं ते तर मी तुम्हाला दाखवलं. तर बघू हिच्यावरच मी ब्लाऊज कशी दिसेल नक्की कमेंट करून सांगा. कलर छान आहे ग्रीन, म्हणजे माझ्याकडे आहे ग्रीन दोन तीन आहेत, पण ठीक आहे, थोडासा वेगळा पॅटर्न आहे नवीन काहीतरी, म्हणून म्हटलं बघू. तर जवळून पण दाखवते तुम्हाला मी. तर एवढं हे सामान आणलेलं आहे. त्यानंतर मग हे पण आणलं मी, मला तेलासाठी पाहिजे होतं आणि मम्मीने चेन पण घेऊन ठेवलेल्या होत्या, तर ह्या चेन मग आणल्या मी डेली यूजसाठी, कारण चांदीच्या ज्या आहेत त्या मोठ्या होत्या जास्त, मग ह्या बऱ्या पडतात. आता ह्या यूज करेल सध्या. तर बस मग इतकंच सामान आहे. हे तर डेलीचेच कपडे आहे यूज करायचे, बाकी मग जास्त काही नाही. फक्त आता हे सगळं सामान धुवायचं हेच काम आहे फक्त. तर पुन्हा आता सगळं धुवावं लागेल मला, जे तरी पण काढून धुवून काढलं मी बाकीचे कपडे वगैरे जे होते ना ते धुतले सर्व काही. तर हे चार्जर वगैरे आहे, घड्याळाचं पिल्लूचं सामान. तर हेच साडी वगैरे दाखवायचं होतं तुम्हाला आणि मेन म्हणजे ब्लाऊज दाखवायचे होते. तर कशा आहे नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यावरचं पण आता नाही शिवणार मी, कारण आता दोन तीन साड्या नवीन आहेत. ही पण पिल्लूच्या बड्डेला होईल किंवा मग कुठे गेलं बाहेर. ही अजून मी घातलेलीच नाही, तुम्हाला दाखवली होती. फॅन्सी आहे, म्हणजे पार्टीवेअर आहे, तर रात्री छान दिसेल बड्डेला घालायला. तर ही घालेल. तर एवढं सगळं हे आहे. आणि हे बाकीचं जे दिसेल का नाही काय तिथून इतकं लांब, तर जवळून दाखवते मी. काय एक्स्ट्राचं असंच सटर फटर सामान आहे, तर जवळून दाखवते मी तुम्हाला.
तर तुम्हाला लांबून दिसलं नसतं ना, म्हणून मग दाखवते. तर ही टिकली वगैरे आणली तर बघा हे दहा रुपयाला भेटलं, पाचला भेटले बहुतेक, आणि इथं दहाला भेटलं असतं. आणि हे जे आहे ते इथं आमची इथं वीस रुपयाला आहे, हे फक्त दहा रुपयाचं आहे आणि हे पाच रुपयाचं आहे बघा चंद्रकोर. तर इथं हे पण दहालाच आहे, त्यामुळं मग मी तिकडनंच घेऊन आले. भरूचमध्ये सगळ्यात कॉस्टली, पुण्यापेक्षा पण जास्त असेल मी तर म्हणते. आणि त्यानंतर मग हे कानासाठी मी वस्त्र आणले, तर हे पस्तीस रुपयाचं आहे आणि हे छोटं आहे, तर हे बहुतेक पंधरा का काहीतरी रुपयाचं आहे. त्यानंतर हे मेन जे होतं ना, तर हे असंच मुकुट मला इथं साडेतीनशे रुपये सांगत होते, तर मग मी म्हटलं घेऊन या, घेऊन चल. हे मला किती एकशे ऐंशी रुपयाला भेटलं तिथं. बघा मस्त आहे. मला तरी पण असा तुळजाभवानीसारखा पाहिजे होता, पण ठीक आहे म्हटलं, हा पण मस्त आहे, सुंदर आहे आणि एकदम म्हणजे असं साक्षात लक्ष्मीच वाटते बघा, डोळे वगैरे एकदम छान आहे, म्हणून मग हा आणला. आणि बाकी मग अशाच, आणि यात्रेतून ते आणलं ना तर तिथं व्यवस्थित दाखवता येत नव्हतं. तर हे जे मंगळसूत्र आहे ना, तर हे पण आणले मी. तर मागच्या वेळेस पण मी खूप दिवस झाले तेव्हा घेतलेलं होतं दोनशे रुपयाला, त्याचा कलर पण गेला नाही आणि भरपूर दिवस राहिलं पण ते. तर असं सोन्याचं काय कुठं घेऊन फिरत नाही जास्त करून, मग हे असं बरं असतं डेली यूजला किंवा मग कुठं बाहेर गेलं तर. पहिलं एवढंच होतं का त्याला पेंडंट होतं आणि याला पळ्या आहे बघ असं आहे. तर हे यात्रेत बहुतेक मला दीडशे का दोनशे रुपयाला भेटलं, दोनशेला. तर बघा असं आहे, दोनशेला भेटलं, मला आठवत नाही. त्यानंतर ही पितळाची वाटी आणली मी अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी. तर बघा अशी आहे, छान आहे. बहुतेक तीस रुपयाला घेतली मी ती, यात्रेमध्येच घेतली. आणि बाकी मग हे दोन क्लचर आणलेत, डायमंडचे आहे. बाकी मग आणि ह्या पिन होत्या, तर ह्या बहुतेक वीस रुपयाला होत्या. म्हटलं बरं आहे, प्रत्येक साडीवरती मॅच होऊन जाईल, छोट्या आहे तर मग पण म्हटलं होऊन जाईल. आणि ती साडी तुम्हाला लांबून दिसली नसेल तर जवळून दाखवते. तर बघा अशी आहे, छान आहे म्हणजे तसं पॅटर्न, पण मला असं वाटतं जास्त चमचम वाटेल की काय आता असं. बघा तुम्ही अशी आहे आणि रेड कलरचे काठ आहे, तर अशी दिसेल. तर बघा अशी, बघू आता यांना जर आवडली तर मग ब्लाऊज शिवल. आणि असं पण रेड ब्लाऊज भरपूर आहे माझ्याकडं, मॅच पण होऊन जाईल. आणि ब्लाऊज तर मी तुम्हाला दाखवलेच, तरी पण एकदा दाखव. बघा असा आहे हा, आणि हा एक असा आहे.
तर एवढं सगळं हे सामान आणलं आणि ही तर दाखवत होती मी पायलसोबतची साडी, तिकडं नवरीसोबत गेले होते तर तिच्यासोबतची आहे ही. तर हिच्यावरचं पण तर एवढी सगळी शॉपिंग केलेली आहे गावाकडनं येताना. ज्या गोष्टी इथं भेटत नाही त्या पण घेऊन आले आणि बाकी काय काय आणलेलं होतं ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर तुम्हाला कोणती गोष्ट आवडली की त्यानंतर कोणतं आवडलं नाही तेही कमेंट करून सांगा आणि साडी कशी वाटली तेही सांगा. तसाच छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.